नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग चौतीस. मृत्यूनंतर दुसरीकडे पुन्हा जन्म घेण्यासाठी वेळेचे बंधन नाही. राजा म्हणाला, भंते, असे समजा की एक मनुष्य येथे मरण पावला व ब्रह्मलोकात पुन्हा जन्मास आला आणि दुसरा मनुष्य येथे मरण पावला व काश्मीरात पुन्हा जन्मास आला, तर दोघांपैकी आधी कोण बरे जन्मास येईल? महाराज, दोघेही एकाच वेळी जन्मास येतील. कृपा करून उदाहरणाने स्पष्ट करून सांगा. महाराज, तुमचा जन्म कोणत्या गावी झाला? भंते, अलसंद द्वीपात कलसी नावाचे एक शहर आहे, तेथे माझा जन्म झाला. येथून कलसी शहर किती दूर आहे? अंदाजे दोनशे योजन भंते. ठीक आहे, आता काश्मीर येथून किती दूर आहे हे सांगा. केवळ बारा योजन. महाराज, मग आता तुम्ही कलसी शहरासंबंधी स्मरण करावे. भंते, स्मरण केले आणि आता काश्मीरचे सुद्धा स्मरण करावे. भंते, स्मरण केले. महाराज, मग आता मला सांगा की या दोन स्थळापैकी कोणत्या स्थळाचा विचार आधी आला? महाराज, या उदाहरणावरून समजून घ्यावयास पाहिजे की येथे मृत्यू पावल्यानंतर ब्रह्मलोकात पुन्हा जन्म घ्यावा लागला काय, किंवा काश्मीर अगर कोठेही जन्म घ्यावा लागला काय, कोठेही पुन्हा जन्म घ्यावा लागला तरी सारखाच वेळ लागतो. भंते, कृपा करून पुन्हा उदाहरण देऊन सांगा. महाराज, समजा दोन पक्षी आकाशात उडत आहेत. त्यापैकी एक पक्षी उंच झाडावर बसला आणि दुसरा पक्षी लहान झुडपावर बसला, तर या दोहोंपैकी कोणत्या पक्षाची सावली जमिनीवर आधी पडेल? भंते, दोन्ही पक्षाची सावली सारख्याच वेळाने जमिनीवर पडेल. महाराज, याप्रमाणे जर कोणी येथे मृत्यू पावला व ब्रह्मलोकात पुन्हा जन्मास आला आणि कोणी दुसरा येथे मृत्यू पावला व काश्मीरात पुन्हा जन्मास आला, या दोहोंचाही मृत्यूवेळ सारखीच असेल. भंते, आपण फारच योग्य पद्धतीने समजून सांगितले.
उपभाग पस्तीस, बोध्यांगासंबंधी. राजा म्हणाला, भंते, बोध्यांग किती आहेत? महाराज, सात बोध्यांग आहेत. भंते, तर मग तथागतांनी ही सात बोध्यांग कशाकरिता सांगितली? महाराज, एखादी तलवार म्यानातून बाहेर काढून हातात घेतलीच नाही तर म्यान बंद तलवारीने तुम्ही सुद्धा तुम्ही इच्छा असेल त्यास कापू शकाल काय? नाही भंते. महाराज, याचप्रमाणे धर्मविजय संबोध्यंग असल्याशिवाय इतर संबोध्यांगाचा धर्मज्ञानाचा लाभ करून घेण्याच्या दृष्टीने काही एक उपयोग होणार नाही. तथापि धर्मविजय संबोध्यांगास तलवार मानले तर इतर दुसऱ्या संबोध्यांगास म्यान समजावे लागेल आणि तलवार जरी कापण्याचे काम करीत असली तरी म्यान तिला सुरक्षित ठेवण्याचे महत्त्वपूर्ण काम करीत असते. म्हणून इतर संबोध्यांगही संबोध्यांगासही कमी लेखता येणार नाही. भंते, फारच छान. उपभाग छत्तीस, पाप आणि पुण्यासंबंधी. राजा म्हणाला, भंते, पाप आणि पुण्य या दोहात अधिक कोणते आहे? महाराज, पुण्य हे अधिक आहे. ते कसे काय बरे? महाराज, पाप कर्म करणाऱ्यास अतिशय पश्चाताप होतो आणि ते आपल्या हातून दुष्टकृत्य घडते असे कबूल करतात, म्हणून पापांची वाढ होत नाही. परंतु पुण्यकर्म करणाऱ्यास पश्चाताप करण्याची पाळी येत नाही. कसल्याही प्रकारे त्यास पश्चाताप करावा लागत नसल्यामुळे ते प्रमोदित होतात. प्रमोदित झाल्यामुळे प्रीती उत्पन्न होते. प्रीतीचा लाभ झालेल्या मनुष्यास एक प्रकारची शांती मिळते. शांतीमुळे निष्पाप मनाचे सुख प्राप्त होते. सुखलाभीने चित्त स्थिर होऊन समाधीत मग्न होते. समाधीने स्थिर चित्ताची एकाग्रता साधून यथार्थ ज्ञानाचा लाभ होतो. याप्रमाणे महाराज पुण्याचीच वृद्धी होते. महाराज, एखाद्या लंगड्या किंवा पांगळ्या माणसाने भगवान बुद्धाला श्रद्धापूर्वक जर एक मूठभर कमळ पुष्पे अर्पण केली तर तो निदान ब्याण्णव कल्पे तर कल्पेपर्यंत तरी दुर्गतीस जाणार नाही. महाराज, म्हणूनच म्हटले आहे की पापापेक्षा पुण्य हे अधिक आहे. भंते, आपण सांगितले ते अगदी बरोबर आहे.
उपभाग सदोतीस. अधिक पाप कोणते, सहेतुक की अहेतुक? राजा म्हणाला, भंते, जे जाणून बुजून दुष्कर्म करतो आणि जो चुकून दुष्कर्म करतो या दोघांपैकी अधिक पाप कोणाचे आहे? स्थवीर म्हणाले, महाराज, जो चुकून दुष्कृत्य करतो त्याचेच पाप अधिक आहे. भंते, असे आहे तर जे काही माझे राजपुत्र किंवा मंत्री लोक चुकून वाईट कृत्य करतात त्यांना दंड दिला पाहिजे. महाराज, एखादा मनुष्य उष्णतेने लालबुंद झालेला लोखंडाचा एक तप्त गोळा जाणून बुजून हातात पकडतो आणि दुसरा एखादा मनुष्य त्या तप्त गोळ्याबद्दल काहीही माहीत नसताना चुकून हातात पकडतो, तेव्हा ज्याला त्या गोळ्याची माहिती असूनही हातात पकडतो व दुसऱ्यास काहीच माहीत नसल्यामुळे चुकून पकडतो, तेव्हा त्या दोघांपैकी अधिक कोण भाजून निघेल? भंते, जो अजाणपणे हातात पकडतो तोच अधिक भाजून निघेल. महाराज, अगदी याच उदाहरणाप्रमाणे जो चुकून दुष्कर्म करतो त्याला अधिक पाप लागते. भंते, आपण छान सांगितले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.